पश्चिम महाराष्ट्रात ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जातं, त्याचप्रमाणे आगामी अंबाबाई यात्रा अर्थात नवरात्र उत्सवानिमित्त मिरज पूर्व भागात भव्यदिव्य अशा बैलगाडा शर्यतीचं आयोजन केले असल्याची माहिती युवा नेते विज्ञानदादा माने यांनी बोलताना दिली आहे. काही अपप्रवृत्ती या शर्यती रद्द झाल्याच्या अफवा जाणीवपूर्वक पसरवत आहेत. मात्र कसल्याही परिस्थितीत सकाळी 11 वाजता बेडग येथील मैदानावर या शर्यती पार पडणार असल्याचं त्यांनी सांगितले. त्यांनी सांगितले की पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात येते. या शर्यतीसाठी मोठी बक्षिसं दिली जातात. त्याच पद्धतीनं आगामी अंबाबाई देवीची यात्रा अर्थात नवरात्र उत्सवानिमित्त मिरज पूर्व भागात अशा पद्धतीचं भव्य आणि दिव्य असे बैलगाडा शर्यतीचे मैदान आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या शर्यतीमधील विजेत्यांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस पिकअप चारचाकी असून द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 2 बुलेट गाड्या, तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस 2 शाईन मोटरसायकल व चौथ्या क्रमांकाचं बक्षीस हे 2 स्प्लेंडर असणार आहेत, असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे या आगामी भव्य आणि दिव्य अशा बैलगाडा शर्यतीला पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील बैलगाडा शर्यत प्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, असे आवाहन विज्ञानदादा माने यांनी केलंय.
उद्या 8 ऑक्टोबर म्हणजेच जे आपण गेल्या आठवड्यापूर्वी नियोजन करत आलो आहोत आणि 15 दिवसापूर्वी जे जाहीर केलं, म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी बैलगाडी शर्यत आपल्याला उद्या बेडग या गावामध्ये एक खूप मोठ्या क्रीडांगणामध्ये सर्व बैलगाडी रसिक प्रेमिकांना आपण तिथं उपलब्ध करून दिलेले आहेत. भव्य असे दिवाळीच्या आधी भव्य असे तिथं बक्षिसांचा वर्षाव आपण करतोय. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला वाटतंय पहिल्यांदाच मिरज पूर्व भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बैलगाडी स्पर्धा होत आहेत. त्यामुळे सर्व माझ्या मिरजकरवासी, सांगलीकरवासी व कोल्हापूर जिल्ह्यातले सर्वच, महाराष्ट्रातले सर्वच बैलगाडी प्रेमी जे आहेत त्यांनी तिथे येऊन त्याचा लाभ घ्यावा ही तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.